एक महत्वाची बातमी आहे जुन्या वाहनधारकांसाठी. तुमच्या वाहनांवर अद्याप H S R P high security registration plate लावलेली नसेल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. परिवहन विभागाकडून सूचना देण्यात आली आहे की सर्व जुन्या वाहनांवर, मग ते दोन चाकी असोत की चार चाकी, H S R P number plate बसवणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. शेवटची तारीख तीस जून दोन हजार पंचवीस. या तारखेनंतर जर वाहनांवर H S R P number plate नसेल तर तुम्हाला एक हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागू शकतो. एच एस आर पी म्हणजे काय? एच एस आर पी म्हणजे अत्याधुनिक सुरक्षायुक्त नंबर प्लेट, ज्यामध्ये एक युनिक कोड, थर्मल स्टिकर आणि गोंधळ टाळण्यासाठी विशेष डिझाईन असते. यामुळे चोरी झालेल्या वाहनांचा शोध घेणं अधिक सोपे होते. तर कोणाला लावावी लागेल ही प्लेट? चला पाहूया. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांना, त्यानंतर खाजगी आणि व्यावसायिक दोन्ही प्रकारच्या वाहनांना. ही नंबर प्लेट कुठे बसवता येईल? तर अधिकृत वाहन डीलरशिप्स, परिवहन विभाग मान्यताप्राप्त केंद्रावर, तसेच काही ठिकाणी ऑनलाईन बुकिंगसही उपलब्ध आहे. लक्षात ठेवा, वेळेत नंबर प्लेट बसवा आणि अनावश्यक दंड टाळा. ही केवळ कायदेशीर जबाबदारी नाही, तर आपल्या वाहनाच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक पाऊल आहे.